दत्ताज्ञेतच जगले स्वामी दत्तमयी झाले. दत्ताज्ञेतच जगले स्वामी, दत्ताज्ञेतच जगले स्वामी दत्तमयी झाले. यती धर्म पाळून परिव्राजकाचार्य ठरले. यती धर्म पाळून परिव्राजकाचार्य ठरले. दत्तची बोले यती मुखातून, दत्तची बोले यती मुखातून जो निष्काम कर्मी. दत्तची बोले यती मुखातून जो निष्काम कर्मी. विसावले गरुडेश्वरी वासुदेव स्वामी. विसावले गरुडेश्वरी वासुदेव स्वामी. देवी शारदा प्रसन्न होऊन जिव्हेवर बैसली. देवी शारदा प्रसन्न होऊन जिव्हेवर बैसली. देववाणी स्तोत्र गंगा रूपात प्रकटली. देववाणी स्तोत्र गंगा रूपात प्रकटली. तव कृपेने जन झाले रत, तव कृपेने जन झाले रत श्री दत्त नामी. तव कृपेने जन झाले रत श्री दत्त नामी. विसावले गरुडेश्वरी वासुदेव स्वामी. विसावले गरुडेश्वरी वासुदेव स्वामी.
पावन झाली दत्तनामे, पावन झाली दत्तनामे रेवा तटभूमी. विसावले गरुडेश्वरी वासुदेव स्वामी. विसावले विसावले गरुडेश्वरी वासुदेव स्वामी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आपण आपल्या कार्यक्रमाच्या आता शेवटाकडे आलेलो आहोत. शेवटचे दोन गुरु राहिलेत. 23वा गुरु आहे कंकण. म्हणजे बांगड्यांना सुद्धा दत्तगुरूंनी गुरु केले का? जर आपण एकापेक्षा जास्त बांगड्या घातल्या तर त्याचा आवाज होतो, एकमेकांवर आपटल्या जातात. तसंच त्यांनी म्हटलंय की दोन माणसं एकत्र आली की आवाज होणारच. तर दोन माणसांनी जास्त काळ एकत्र राहू नये. आणि त्याच्यातनं आपल्याला एक असं बघायचं आहे की आपल्या साधनेपुरतं तरी आपण एकांतवासात जायला पाहिजे, मिळून मिसळून नाही तर आपली स्वतःची साधना करताना आपण एकांतवासातच राहिलं पाहिजे. आणि 24वा शेवटचा गुरु आहे शरकार. म्हणजे तो बाण तयार करणारा असतो. तो आपल्या इतक्या एकाग्र चित्ताने बाण तयार करत असतो की शेजारून राजाची मिरवणूक जरी गेली तरी त्याला त्याच्यात लक्ष नसतं, त्याच्यामध्ये त्याला ते कळतही नाही. म्हणजे तो ते बाण तयार करण्यात इतका मग्न झालेला असतो. आता खरं म्हणजे बाणाचंही उदाहरण त्यांनी किती छान घेतलंय की त्या अग्राप्रमाणे तुमचं चित्त एकाग्र झालेलं पाहिजे दत्तगुरूंच्या ध्यानाच्या ठिकाणी. आपले 24 गुरु इथे संपतायत. आता आपण ह्या ठिकाणी जे आलेलो आहोत तर इथे इंदूरमध्ये येऊन कुमारजींचा उल्लेख केला नाही असं व्हायला नको. प्रत्येक वेळी आम्हाला असं कळलं की ते इथे येऊन त्यांची सेवा करायचे आहे, ह्याच ठिकाणी ते यायचे. येस, त्यामुळे त्यांचं एक निर्गुण भजन आदिती प्रभुदेसाई म्हणतायत.
निर्भय निर्गुण ओ निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा। निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा। निर्भय निर्गुण। मूल कमल दृढ़ आसन बांधूजी, मूल कमल दृढ़ आसन बांधूजी, उलटी पवन हाँ चलाऊंगा चलाऊंगा। निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा। निर्भय निर्गुण। मन ममता को हो मन ममता को थिर कर लाओ जी, मन ममता को हो मन ममता को थिर कर लाओ जी, पांचों तत्व मिलाऊंगा मिलाऊंगा। निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा। निर्भय निर्गुण। कहत कबीरा सुनो भाई साधु जी, कहत कबीरा हो कहत कबीरा सुनो भाई साधु जी, जीत निशान घुराऊंगा घुराऊंगा। निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा। निर्भय निर्गुण निर्भय निर्गुण निर्गुण निर्भय निर्गुण.
वा वा. तर आपल्याला ह्या 24 गुरूंच्या माहितीमधनं असं कळलंय की आपल्या आजूबाजूला असलेल्या सगळ्या गोष्टींमधनंच आपल्याला काहीतरी शिकता येतं, त्यांना आपण गुरु करू शकतो. अवधूत श्री गुरुदेव दत्त यांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण शिकायचा प्रयत्न केला तर आपल्या चेहऱ्यावर सुद्धा समाधान, हास्य आपल्याला आणता येईल. अशी ही गुरुदेवांची शाळा होती, पण ती बिनभिंतीची होती. मोठी विश्वातली म्हणजे संपूर्ण निसर्गातनं शिकण्याची ही शिक्षण पद्धती ते यदुराजाला समजावून सांगितलेली त्यांनी. स्वधर्म आणि स्वसंस्कृती ह्याचं संरक्षण आणि जोपासना करण्याचं काम दत्त संप्रदाय अविरत करत आहे. दत्तगुरूंनी असे हे 24 गुरु केले आणि त्यांच्याकडून ते जीवन तत्व शिकले. आता आपलं शेवटचं गाणं होणार आहे आणि त्यानंतर आरती आणि आपला गजर होणार आहे. तर त्याआधी सगळ्यांची ओळख करून देते. आपले ज्येष्ठ संगीतकार गायक आहेत मिलिंद करमरकर, तसेच ज्येष्ठ गायक आणि संगीतकार आहेत मंदार पारखी. अतिशय सुरेल आवाजात दोघींनीही म्हटलेलं आहे, भावपूर्ण रीतीने म्हटलेलं आहे सुवर्णा गौरी कागल घैसास यांनी, आदिती प्रभुदेसाई यांनी. तबल्यावर अतिशय उत्तम तऱ्हेने सबंध साथ करतायत राजन दातार आणि तसंच मध्ये मध्ये त्यांना साथ दिलेली आहे उमेश दातार यांनी. निरूपण केलेलं आहे वैभव दातार आणि माझं नाव आहे अनुपमा सबनीस. तर आता शेवटचं गाणं ऐकूया आणि त्यानंतर गजर आणि होऊन कार्यक्रम संपेल.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होता त्यांच्या गळ्यात. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटने गेले माझे गुरुदेव दत्त, कुण्या वाटने गेले माझे गुरुदेव दत्त. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
माझ्या गुरुदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनी जन समाधी न ध्याना. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान.
हरपले मन झाले उन्मन.
हरपले मन
झाले उन्मन. मी तूपणाची झाली बोळवण. एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता.
जय देव जय देव.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
ओ धन्य धन्य हो प्रदक्षिणा
सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी. सर्व ही तीर्थे घडली आम्हा आदि करुनी काशी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा
सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
मृदुंग टाळ ढोल भक्त भावार्थे गाती. नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचती.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
कोटी ब्रह्म हत्या हरिती करिता दंडवत. लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा नकळे अगमा निगमासी. अनुभवते जाणती जे गुरुपदींचे रहिवासी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा
सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
प्रदक्षिणा करुनी देह भावे वाहिला. श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची
झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा
वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा
वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा.
वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा.
श्रीपाद श्री वल्लभ नरहरि दत्तात्रेया दिगंबरा
वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा.
वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्त.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जय. जय. जय जय. नर्मदे हर हर हर.